रमेश ऑप्टिशियन गडहिंग्लज. रमेश सावंत औरनाळकर यांचे गेली पस्तीस वर्ष गडहिंग्लजकरांना अखंड सेवा देणारे विश्वसनीय ठिकाण. नंबरी चष्मे, fancy goggles, branded frames, branded lens आणि नामवंत कंपन्यांच्या फ्रेम विक्री आणि दुरुस्तीचे गडहिंग्लजमधील खात्रीशीर एकमेव ठिकाण रमेश ऑप्टिशियन. मोफत नेत्र तपासणीची सुविधा उपलब्ध. Ramesh optician, super market, Lakshmi road, Gadhinglaj. Chandgad विधानसभेचा निकाल लागलेला आहे आणि शिवाजीराव पाटील या ठिकाणी भरघोस मतांनी विजयी झालेले आहेत.
जनशक्ती ही विशेष ध्येयानं एकत्र आली, काय चमत्कार घडू शकतो तो एक्क्याण्णव साली समाजानं दाखवलेला आहे, जनतेनं दाखवलेला आहे आणि तोच चमत्कार आज या विजयानं सम समाजाला दाखवलेला आहे. आणि हा चमत्कार अशासाठी आहे, समाजाच्या विकासासाठी आहे, गोरगरिबांच्या कल्याणासाठी आहे. गेल्या दहा वीस वर्षात जी जी कामं थांबलेली आहेत ती कामं मार्गी लावणे, आदरणीय फड फडणवीस साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली या चंदगड, आजरा आणि गडहिंग्लज तालुक्याचा विकास ज्या ज्या ठिकाणी अजून पाण्याचा थेंब पोचला नाही, ज्या ठिकाणी आरोग्याची सोय झाली नाही, ज्या ठिकाणी शिक्षणाची सोय झाली नाही, अशा ठिकाणी शिक्षण, आरोग्य आणि इतर सु सुविधा उपलब्ध करून देणं हे पहिल्यांदा कर्तव्य, पहिलं कर्तव्य असेल आणि ते कर्तव्य पार पाडण्यासाठी शिवाजीराव भाऊ समर्थ आहेत असं माझं स्वतःचं म्हणणं आहे. एवढं मी तुम्हाला सांगतो.
एक
वर्ष त्यांनी जे काम केलं आणि जे महिनाभर आम्ही जे कार्यकर्ते राबत होतो त्या सर्व कार्यकर्त्यांच्या कामाला य- यश प्राप्त झालेलं आहे. तो शंभर दोनशे कोटीचा निधी त्याने आपल्या अ, विभागामध्ये खेचून आणला. त्यामुळे जनतेनं त्या कामाची पोचपावती म्हणून त्यांना आमदार केलेला आहे.
आमच्या इथे एकच टॅगलाईन ठेवलं आहे, नो नेता ओनली कार्यकर्ता. आमच्या झेडपीत कोण नेता नव्हता. नेता नसताना आम्ही सर्व कार्यकर्त्यांनी ही निवडणूक हातात घेतली, त्याच्यामुळं हे यश संपादन झालेलं आहे.
कार्यकर्ता म्हणून मला खूप अभिमान वाटतोय. आज इतका आनंद झाला आहे की आनंदाचे अश्रू माझ्या आता ॲक्च्युली माझ्या मनामध्ये, अ, डोळ्यामध्ये दाटलेले आहेत. तर एकोणीसमध्ये जो आमचा पराभव झाला त्या पराभवाला सामोरं आम्ही जाऊन साडेचार वर्ष भाऊनी असं काय काम करून दाखवलं की त्या पराभवाची आम्हाला चिंताच वाटली नाही आणि त्याचंच सर्व मतदारांनी हे आमचं ऋण फेडलं असं मी म्हणतो. आणि.
महाराष्ट्र राज्यामध्ये देवाभाऊ, चंदगडमध्ये शिवाभाऊ ह्याप्रमाणे आजचा जो विजय आहे तो गड गड संवर्धन करणारा गडकरी आज विजयी झालेला आहे आणि लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ विजयी झालेला आहे आणि आमच्यासारख्या सामान्य कार्यकर्ते युवकांचा एक नेतृत्व नेतृत्वाची पर्व आज चालू झालेलं आहे.
आज देवेंद्र फडणवीस साहेबांचं तिसरं पर्व चालू आहे आणि आमच्या चंदगड विधानसभेचं भाग्यविधाते आज आपण त्यांच्या नेतृत्वाखाली आज काम करणार आहोत. गटर मीटर वॉटर म्हणजे विकास नाही, हे भविष्यामध्ये येणाऱ्या काळामध्ये शिवाजी सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या नेतृत्वामध्ये आणि त्यांच्या कार्यतत्परतेमध्ये दिसून येईल. येणाऱ्या काळामध्ये आम्ही सन्माननीय शिवाजीराव पाटील साहेबांच्या नेतृत्वाखाली चंदगड विधानसभेचा एक भाग्य उदयास येईल असं मी ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
राज्यसभा खासदार धनंजय महाडिक यांच्या स्वप्नानुसार खरं तर त्यांनी बऱ्याच वेळा उल्लेख केला होता की कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दहा विरुद्ध झिरो मताधिक्यानं युतीचे उमेदवार निवडून येतील. त्याचाच एक भाग म्हणून शिवाजी भाऊ पाटील यांचा आज विजय साकारतोय आणि खासदार आमचे नेते धनंजय महाडिक साहेब यांचं या ठिकाणी बोललेले शब्द खरे होत आहेत हे दिसतंय. शिवाजी भाऊंच्याबद्दल बोलायचं असेल तर सा- सर्वसामान्यांचा आधारवाड आणि प्रत्येकाला प्रेरणा देणारे व्यक्तिमत्व आहे आणि विजयाआधीच आपला विजय समर्पित सैनिकांसाठी करणारं हे नेतृत्व आहे.
हा विजय फक्त स भाऊंचा नसून सर्व सैनिकांचा आहे, शेतकऱ्यांचा आहे, सर्व सैनिक परिवाराचा आहे. त्याचबरोबर जे गरीब आहेत, दलित आहेत, वंचित आहेत, त्यांचा हा विजय आहे. आणि इथून पुढे भाऊ त्यांच्यासाठी आणि त्यांच्या विकासासाठी सदैव प्रयत्नशील राहतील असा मला पूर्णपणे विश्वास आहे.
भाऊंचा विजय म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या सर्व कार्यकर्त्यांचा विजय आहे, सर्व कार्यकर्ते एकजुटीचा विजय आहे. ह्यामध्ये लोकांना वाटतं की पार्टी म्हणजे काय असते, पक्ष म्हणजे काय असतं. आज भाऊंच्या माध्यमातून आम्ही आज सर्व लोकांना दाख सांगू शक इच्छितो की भारतीय जनता पार्टीचं नेटवर्क हे तळागाळात असल्यामुळं आम्हाला हा विजय एकदम सोपा झाला. आणि भाऊंना पहिल्यांदा आम्ही चंदगडमार्फत जे हे मिळा संधी मिळाली ती आता गौडदौड कायम राहील. मध्ये जवळपास आम्हाला सर्वच पक्ष आम्हाला एकदम म्हणजे असं हे समजत होते की बाबा गणितामध्ये या भारतीय जनता पक्षाचं किंवा भाऊंचं काय राहणार नाही, ते आम्हाला दहा दहा बारा हजारमध्ये गुंडाळत होते. तर आम्ही आज जवळपास चोवीस हजार मतं घेऊन गडहिंग्लज चार जिल्हा परिषदेमध्ये हे दाखवून दिलं की भारतीय जनता पार्टीचं कार्यकर्त्यांची फळी ही एक सबळ फळी आहे.
चंदगडकर इतका वेडा आहे, एखाद्यावर प्रेम केलं, आता तीस वर्ष माझ्यावर जनतेने प्रेम केलं, तसं तुम्हाला सांगतो, तीस चाळीस वर्ष एका माणसावर प्रेम केलं, ना पै ना पैसा, अशा माणसावर प्रेम केलं आणि कायम त्याला सत्तेत ठेवलं. म्हणजे कदाचित आमदार आमदार नसेल पण पंचायत समिती जिल्हा परिषद कायम ताब्यात ठेवली लोकांनी आणि त्या माध्यमातून आपण ते काही काम करू शकलो चंदगड तालुक्यात. त्यापैकी त्या त्या मानानं अजून गडहिंग्लज तालुक्यात खूप काम करायचं आहे, खूप काम करायचं आहे. तर ते काम शिवाजीरावांच्या हातून आणि फडणवीस साहेबांच्या माध्यमातून ते पूर्ण व्हावं एवढी परमेश्वर चरणी प्रार्थना.
आज सर्वसामान्य सर्व जनतेचा हा निर्णय होता आणि कुठल्याही राजकीय नेत्यांच्या हातात ही निवडणूक राहिली नव्हती आणि सामान्यातल्या सामान्य कुटुंबातील सर्व आमचे मुंबईकर, खास करून आमचे पुणेकर, आमचे रायगडकर, आमचे गोवेकर आणि जे आमचे कामगार बांधव म्हणून आपण आज बाहेर पोटापाण्या निमित्ताने जे बाहेर होते, आज त्यांची उपस्थिती खूप प्रार्थनीय आहे आणि ह्या विजयामध्ये त्यांचाच सिंहाचा वाटा आहे. ह्या विजयामध्ये आमचे फौजी बांधव ज्यांनी खांद्याला खांद्याला आज त्यांनी एक फळी उभी केली, आज त्यांचा वाटा आहे. आज बचत गटाच्या उमेद संघटनेच्या आमच्या महिला भगिनींनी एक विश्वास दाखवला, हा त्यांचा विजय आहे. आज महिला वर्गांचा, आमच्या लाडक्या बहिणींचा खास त्यांचा विजय आहे. आमचा शेतकरी बांधव आज का पूर्ण घामाचं कष्टाचं पाणी करतोय, आज त्यांना कुठेतरी आशा निर्माण झाली, हा त्यांचा विजय आहे. आणि आमच्या सर्वच इंडस्ट्रीतल्या कामगार बांधवांनी पण आम्हाला मदत केली, त्यांचा विजय आहे. आणि सामान्यातलं सामान तळागाळातील सर्व माझ्या सर्व कुठल्याही पक्षाचं याचं एक ठेवलं नाही आहे. आदरणीय राजसाहेबांचा पाठिंबा आशीर्वाद होता, आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांच्या शिवसैनिकांनी आपल्याला पाठिंबा त्या दिला, आदरणीय उद्धव साहेबांच्या शिवसैनिक पाठिंबा दिला, आदरणीय सर्वच आणि जे जे नाराजी होती दोन्ही राष्ट्रवादीमधले, दोन्ही नाराजीमधले सातत्याने एवढाच मला पाठिंबा दिला की त्यांना माहिती आहे की शिवाजी पाटील सातत्याने तीनशे दहा गावापैकी एकशे पन्नास गावात आपण आणून विकास आणू शकलो आणि विकास करणारे समोर त्यांच्या दिसलं आणि बाकी राजकारण बोलण्यापेक्षा आपल्याला सर्वांगीण विकास करायचा, त्या माध्यमातून आपल्याला पुढे जायचं आहे.
जनगर्जना लाईव्हसाठी कॅमेरामन जय्यद सय्यदसह लता पालकर, गडहिंग्लज. पुढची वाटचाल दादा कुणासोबत असणार आपली?
भारतीय जनता पक्ष सोडून आम्ही कुठे जाणार?